मी सदानंद नारायण पांडे, राहणार खरबी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. मी माझ्या शेतामध्ये 3 एकर अमृत पॅटर्न हा कापूस लावला आहे का त्या कापसाचे अंतर 7 बाय 5 बाय 1 या अंतराने मी माझ्या शेतात 7 जून 2024 रोजी लागवण केलेली आहे. आज रोजी कापसाचे अंदाजे 2 महिने झाले असून प्रत्येक झाडाला किमान 7, 8, 10पर्यंत फाट्या झाडांनी केल्या आहेत. फवारणी पण त्यांच्याच मार्गदर्शनाखाली चालू आहे आणि बाकी व्यवस्थापन त्यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे चालू आहे.
त्याच्या झाडामध्ये थोडेसे फुटवे दाखवा, म्हणजे ते समजून जाईल आपल्याला की अमृत पॅटर्नमध्ये एवढे फुटवे शक्य आहेत का?
हे बघा, अमृत पॅटर्न हे दीड दीड इंचावर फाटा निघू, दीड दीड इंच ते 2 इंच. मागच्या वर्षी पण मी अमृत पॅटर्न कापूस मी लावला होता, पण मी कापसाची बांधणी न केल्यामुळे झाडाला बोंडाची संख्या भरपूर असल्यामुळं माझे झाडं म्हणजे मोडून बरंच नुकसान झालं. तर यावर्षी मी बांधणी करायचं ठरवलं आहे. यावर्षी पण मी जेवढं मला करता येईल तेवढं मी करणारच आहे.
मागच्या वर्षी एकरी उतारा किती आला होता कापसाला?
मला मागच्या वर्षी एवढं माझं नुकसान होऊनसुद्धा मला एकरी 25चा आवरेज आला आहे. मागच्या वर्षी मी 7 बाय 5 बाय 1 अशी मी गेल्या वर्षी लागवण केली होती, पण मला घरामधून माझ्या पत्नीचा आणि मुलांचासुद्धा विरोध होत होता आणि गेल्या वर्षी त्यांनी ते एकरी 25चा उत्पन्न पाहून यावर्षी पण मला सर्वांचं सहकार्य आहे आणि यावर्षी पण मी 7 बाय 5 बाय 1 अशी मी लागवण केली आहे.
मागच्या वर्षी काय म्हणजे घरच्यांचा काही हे विरोध होता तर काय बोलले होते नेमकं?
एवढा मोठा फटा, याच्यात काय ट्रॅक्टर चालतात की काय, ट्रॅक्टरनंच करायचं की काय, असं त्यांचं म्हणजे हे होतं. त्यांना पण वाटे बा एवढा मोठा फटा केव्हाच नाही पाहिला आपण. त्यानुसार मी पण गेल्या वर्षी नवीन नवीन असल्यामुळं हे केलं, पण यावर्षी त्यांनीसुद्धा मला म्हणजे हे उत्पन्न गेल्या वर्षी एकरी 25 आल्यामुळं यावर्षी त्यांनीसुद्धा मला स्वतःहून मदत करत आहे आणि सहकार्यसुद्धा करतात.
दिनेश भाऊचं आणि अमृत काकांचं मार्गदर्शन असतं का नेहमी?
मी नेहमी त्यांना आठवड्यातून किमान एक तरी फोन करतोच करतो, एक दोन तरी करतोच. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी सर्व लावगणीपासून यावर्षी सुरुवात आहे माझी, लावगणीपासून ते शेवटपर्यंत मी त्यांचं मार्गदर्शन घेणार आणि वाटलं लागेच तर मी अमृतराव देशमुख साहेबांना माझ्या शेतावरसुद्धा मला आणायची एक इच्छा आहे. बघूया काय होते.